अयोध्या येथील श्रीराम मंदिराचा देखावा महिलांनी साकार करत पूजा पाठ करत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आनंदात पार पडला. अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या दर्शनासाठी सर्वच महिला जाऊ शकत नाहीत. त्यासाठी आर्यवैश्य परिवारात आर्यवैश्य परिवार महिला मंडळ कवठा येथील महिलांनी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा देखावा तयार करून आनंद उत्सव साजरा केला. आर्यवैश्य परिवार महिला मंडळ कवठा येथे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम बालाजी मंदिर येथे संपन्न झाला. या हळदी कुंकू समारंभासाठी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. मागील आठ वर्षापासून आर्यवैश्य परिवार महिला मंडळ कवठा महिलांच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त हार्दिक मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला जातो. यंदा परिवारातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोठ्या उत्साहात हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला.
आर्यवैश्य परिवार महिला मंडळच्या वतीने आज हा हळदी कुंकूचा कार्यक्रम इथे आम्ही बालाजी मंदिरमध्ये संपन्न करत आहोत. आम्ही पंचावन्न महिला मिळून हा कार्यक्रम करत आहोत. दरवर्षी असाच अशाच संख्येने आम्ही पूर्ण कार्यक्रम हा करतो आणि आर्यवैश्य परिवार मंडळ जे आहे त्यांचा आम्हाला शंभर टक्के सपोर्ट असतो या कार्यक्रम सक्सेस करण्यामध्ये.
कितवं वर्ष आहे?
हे आठवं वर्ष आहे.
काय नवीन उपक्रम काय केला?
यावेळेस प्रत्येकाला अयोध्येला जाण्याचा जी इच्छा होती ती पूर्ण नाही होऊ शकली, त्यामुळे आम्ही अयोध्येची प्रतिकृती इथे साकारली आहे. तर इथेच हेच अयोध्या समजून आम्ही आनंद साजरा करणार आहोत.